वळूयात पुढच्या बातमीकडे. नवीन वर्षाच्या स्वागताला शिक्षकांनी आंदोलन पुकारलंय. प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांनी घंटानाद केलाय. प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक त्याचबरोबर शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. राज्यात बहुमताचं महायुती सरकार नव्यानं स्थापन झालंय. प्रलंबित असलेले प्रश्न येत्या किमान 5 वर्षात तरी सुटावेत यासाठी या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हत्तीमहल रोडवरील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलंय.
नवीन वर्षाचं स्वागत करत असताना आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत गेले 25 वर्षापासून अधिक काळ. नवीन शिक्षण मंत्री निदान त्यांच्या कानावरती आमचे प्रश्न जावेत म्हणून शाळेत वाजणारी घंटा आज आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये वाजवलेली आहे. आमच्या प्रश्नांचा आवाज त्यांच्यापर्यंत जाईन, नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन घडेल आम्हाला अपेक्षित आहे. हे जर घडलं नाही, त्याच्यावर चर्चा झाली नाही, निर्णय झाला नाही, तर कदाचित आम्हाला ही घंटा घेऊन मंत्रालयावरती ही घंटा वाजवावी लागेल.
तर आंदोलनकर्त्या या शिक्षकांच्या नेमक्या मागण्या कुठल्या आहेत पाहूयात. मुख्याध्यापकांच्या थांबविलेले अर्जित रजा रोखीकरण पूर्ववत करा, त्याचबरोबर वैद्यकीय बिलांचं 100% प्रतिपूर्ती द्या. 7व्या वेतन आयोगाच्या टप्प्यानुसार वेतनेतर अनुदान मंजूर करा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पूर्वलक्ष्मी प्रभावानं आश्वासित प्रगती योजना लागू करा.